पप्पा, आपण आज कुठं गेलो होतो?
अमानोरे, अमनोरा काय अमो अमोनोर ना, अमानोर है ना, बरोबर ना?
कुठं आहे ते?
हम्म?
हे मगरपट्टा आणि हडपसरच्या मध्ये.
आपण
हा, पण काय
हा मॉल आहे, मॉल.
काय होय, नाव काय?
अमोनोरा,
आमोना.
अमोनर, अमोनर ना, अमोनर का?
हा? हम्म?
हम्म.
तुम्हाला पॅटीस आणा म्हणलं होतं.
छान वाटलं पण.
छान वाटलं ना?
हम्म.
पॅटीस नव्हते तिथं.
पण लांब पडतं जरा.
हम्म? प्रॅक्टिस आणा म्हणते, आणलं, आणायला सांगितलं होतं.
पॅटीस नव्हतं ना, मग वडापाव आणले. हम्म, बरं आहे.
पण काय बघितलं की ना आज जाऊन काय
कुठं गेलो ना?
आतमध्ये काय काय? होय.
हा, फिरलं फिरलं जरा आतमध्ये गेलं, फिरलो बिरलो, पण लय महाग कपडे बिपडे.
हम्म?
काय नाही, यांनी विचारलं पण नाही कोणाला कितीला काय, नुसतं बघितलं.
अरे एसी आहे नुसती. हा, एसीच आहे. तिथं काय खरेदी लावली, वेळ चालू नव्हती लगेच.
पण काय भेटत नाही बरं का, म- भेटत म्हणजे अं, हे समजत नाही काय अगं तिथलं ते आम्हाला कसं नवीन ना. तुमच्या तुमच्यासारखे प- पाहिजे सोबत कोणतरी फिरायला.
गाडी पार्किंग करायला पाहिजे होती तुम्ही. गाडी गाडी पार्किंग करायला पाहिजे होती.
हा.
तुम्ही गाडी पार्किंग केली असती ना लगेच, मग मी पण केली असती. आणि मग आपण आज जरा पप्पांना तर फिरवून आले असतो, आहे की नाही?
हम्म. पप्पा म्हणले चला काय इथं तंबाखू खाऊन पिचिक पिचिक करत बसणार कुठंतरी.
हम्म.
<laughs>
काय होतं पप्पा?
झोप आली वाल.
आली झोप. दे इकडे भाजी. शेपू करायची का आज?
हम्म.
थांब आधी एक होऊ दे, वर ठेवते, केस बीस जातो बाहेर. ते इकडे मशीनवर ठेवते.
असू दे आता ह्याच्यावर. मगाशी तुला म्हणलं होतं तेच ते.
आता राहू दे. काय होतं, पालेभाज्यांमध्ये केस अडकतात, हा येतात.
हम्म.
आपण जरी काळजी घेतली तरी ते शेतकऱ्यांकडूनच गेलेला असतो एखादा. बघितलंस किती वेळा पेंडीमध्येच असतो.
अगं
पुण्याला यायला काय म्हणतात माहितीये?
माझी स्टोरी ऐक की मी सांगते तुला.
हम्म.
काय झालं होतं, दुसरीला होत्या मी, दुसरीला नाही का, तेव्हा आमच्या मॅथ्सच्या मॅडम, त्या मॅडम त्यांनी स्टोरी सांगितली होती, गोष्ट सांगितली होती की हे शेपू निवडत होत्या त्या आणि नंतर कट सुरीने कापतो ना आपण, ते निवडून वगैरे त्यांनी घेतली नसेल किंवा काय असेल, त्यावेळेस त्यांच्या त्या ह्याच्यात गांडूळ आला होता क- चिरताना.
हम्म. बाई ग.
त्यामुळे त्यांनी सांगितलेलं पावसाळ्यात नीट बघून घ्यायचं.
ते ते के- काय केलं असेल, डायरेक्ट असे घेतात बायका काय काय आणि डायरेक्ट चिरतात त्यामुळे.
हा, आणि असं डायरेक्ट चिरतात बाई. हम्म.
मी नाही, माझं नेहमी हे असं सिंगल सिंगलच एक एक काय काय.
डेंजरस.
आता इथं सुद्धा आपल्या इथं मी
अगं तू बघितलंस ना, अं, ते आठव ना मागच्या वर्षी ते कुठली भाजी आपण अं, हे करत होतो, नीट करत होतो, तेव्हा ती आळी लाल कलरची, सेम पानासारखा कलर होता त्या आळीचा.
दसऱ्यातनं राजगीर नाही, डिलीट केला.
अं, तो व्हिडिओ आहे का आपल्याकडे? असेल बहुतेक. केला का?
नाही, सोडला होता ह्याला युट्यूबला.
हम्म. गीता फॅशनवर सोडला होता.
हां, तर आहे माझ्याकडे त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये आहे तो व्हिडिओ. राजगिऱ्याची भाजी निवडत होतो आपण, म्हणजे मी निवडत होते तेव्हा पानाच्या खाली आळी होती ती.
हम्म, हम्म, हम्म. त्याचं रेकॉर्डिंग घे, त्याचं सेव्ह करून घे, टाक ना दाखवायला कसलं.
ऐक हे बघ, तीन चार अशा घेतात काड्या भाजीच्या आणि असं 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 निवडतात.
हम्म. हम्म, हा.
पण ते अशा पसरून निवडतात, असं काय नाही की एकदम असं घेतलंय खुडून सगळं, असं काढून घेतात म्हणजे पटापट.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
काय काय बायका अशा पटापट निवडतात.
हम्म.
ते सुद्धा स्वच्छच झालं. पण डायरेक्ट जर तुम्ही घेतलाय असा बुडका आणि असंच केलंय तर ते चुकीचं आहे.
हम्म, हम्म.
गवत असू शकतं त्यात.
अगं कोथिंबीरीमध्ये ते काँग्रेस म्हणून असतं ते बघ ना, सेम कोथिंबीरीसारखं असतं.
पण मला सांग, घ्यायची लांब लांब.
हम्म. मग पहिला मला काहीच यायचं नाही गं, आता जमतंय ना.
हम्म. एकदा भेंडी धुतली होती सांगू का?
मगाशी
ह्याला काटे आहेत ग, काय आहे हे?
गं काय आहे ते?
ओके.
काय आहे?
काट्यांचं गवत आहे हो, कसलं टोचला काटा मला.
कसलं आहे?
पाय पायाखाली काट्यांचं गवत आहे बघा कसं, बघा हे बघा, काटे आहेत ह्याला बारीक असं.
जवळ दाखव, जवळ दाखव, एकदम जवळ.
हे बघा, हे बघा, इथं इथं दिसतोय का?
हम्म, हम्म, हम्म.
एक मिनिट, टोचतोय तो काटा, इतका बारीक आहे. हे बघा, हे दिसतंय ना?
आज खूप दिवसांचा वेळ मिळाला ना असं बसायचा.
बसायला म्हणजे मला तो व्हिडिओ करायचा आहे,
Gita Fashion चा
पण टॉपिक आठवते, पण टॉपिकच आठवण.
छान कमेंट येतात ना त्याच्यावर.
आवडतात ना व्हिडिओ लोकांना.
हो, शापूच्या गड्डे आहे ना या, पहिलं कितीला महाग असायचं, आता वीसला एक, तीसला दोन द्या म्हटलं, तेव्हा त्याने दिल्या.
हम्म.
कोथिंबीर पन्नास रुपये गड्डी होती, चाळीस पन्नास रुपये, आता दहा रुपयाला. आता म्हटलं घेणार होतो दोन, पण म्हटलं तुम्ही परत म्हणाल खराब होऊन जाते. आणि बेसनची वडी ती केली असती ना, नाही
बेसन आणायला लागेल.
बेसनची वडी,
बेसन वडी आपलं काय ते बेसन नाही, कोथिंबीर वडी, सॉरी, <laughs> काय लक्षात येत
कोथिंबीर वडी.
कोथिंबीर वडी किती दिवस केली नाही.
नाही. मग आणि ते घेवड्या शेंगाही मिळत नाहीत आता, नाही का आपण ते पावट्यासारखे असतो ते हिरव्या, त्या शेंगाच नाही, बाकी दुसरा घेवडा आहे.
बेसन थोडंच आहे घरात. हम्म हम्म.
भाज्या काय आहेत मग असं?
मग आपल्या त्यात उपवास.
जायचं होतं ना ग?
हो, उद्या जाऊया आता. ते उद्या तिथं ते हे करूया आधी हडपसरला किंवा ह्याला जाऊया, काय ते अभिरुचीला कायरो क्लिनिक मध्ये काय जाऊया ना.
त्याचं काय नाही एवढी गडबड.
अगं हात दुखतोय ना तुझा.
अगं कामात कामात असल्यावर नाही, थांबले ना मी की मग हात दुखायला, पाठ दुखायला सुरुवात होते.
हम्म.
काम करत असले की काय नाही. पुढे बघ अगोदर घ्यायचे काय ते, आता दोनच दिवस राहिले.
दोनच दिवस राहिले ग देवा.
मग आज जाऊ उद्या जाऊ करत पाक रविवार आला. त्या आत्ती बरोबर आणि वकिलाकडे जायचं आहे ना.
ते आपण नंतर करूया, साडेबारा पर्यंत रिटर्न येऊ आपण.
लहान होतो ना आम्ही बाळा, तेव्हा गावाला शेपूच्या भाजीत ना तांदळाची कणी टाकायची.
हा हा ना.
हम्म, मुगाची डाळ.
आता मुगाच्या डाळीसोबत ना ते भिजायला पाहिजे होता की नाही.
हा
शिजल कसा तांदूळ ह्याच्यात
शिजतो, पण कशाला राहू. आता ही करू ना आपण नंतर, निवडते ती तेव्हा करू आपण ते. इकडं भाज्या निवडपर्यंत ऋतूने किचन स्वच्छ आवरलं स्वयंपाक करून. आपल्या ऋतूने मस्त स्वयंपाक केला आज.
दाखव की हो.
काय काय केलंस?
भाकरी केली तुला मला, कारण की शेपूची भाजी आहे. पप्पांचा उपवास सोडायचा म्हणून चपात्या केल्या सहा त्यांना.
हा आणि
आणि थांब दाखवते.
इकडं काय काय?
आणि पप्पांना रविवारची डाळीची आमटी लागते म्हणून इकडे ही आमटी आहे.
हा ठेव तिथं, तिथं ठेव मैदानात.
हे बघ, डाळीची आमटी केली आहे.
हा
आणि मला आमटी आवडत नाही म्हणून वरण, तुला मला वरण, हा भात आहे आणि ही शेपूची मस्त भाजी होती अजून.
बर, भाजी भाजी. हा <laughs>
कसं शिक येतं ना बाबा मला आता.
येतंय की, छान करते. तोंडली करायची आहे ना सकाळी. तोंडला आता मी पण भाज्या सगळ्या निवडून ठेवल्या. आमच्या पिल्लांना पण खाऊ देऊन झालेलं आहे.
चुळबुळ चुळबुळ करतात कसं, चुळबुळ चुळबुळ.
कसे आहेत कसे आहेत?
घाबरले तर मम्मा, घाबरले
लाईट लावली ना की घाबरून बसतात ते फिल्टरच्या खाली.
खूप जुने. हा मम्मीने टँक बनवलाय बरं का. हे फक्त वरचं हे जे हे ही जी काच आहे ही ही काच आमची इथे खालचे याला एक्स्ट्रा होती, मग त्याचा हा टँक बनवलाय, कट करून आणले एक्स्ट्रा निघालेल्या त्याची ही काच आहे.
एक्स्ट्रा नव्हती ते खालच्या कप्प्याच्या निघालेल्या का.
हा टँक बनवला आहे. ही चिकटपट्टीला म्हणजे ते सगळं मटेरियल यूट्यूबला बघितलं तिने कसं लावायचं काय काय. मग ही लाईट, हे फक्त रूफ, हे लाईट, त्यांचं हीटर आणि त्यांचं काय ऑक्सिजन, हे फक्त विकत आणलं आहे. हे आतमध्ये दिसतात ना हे पिंक कलरचे, हे सुद्धा दिदी मम्मीनी केलेलं आहे. कारण असं त्या दुकानामध्ये मिळालं होतं पिंक कलरचं दहा दहा रुपयाला, तर ते आणले चार. आणि मम्मीने ते खाली व्हाईट सिमेंटचं ते स्वतः लावले हे वालं. आणि हे असा होममेड टँक मम्मीने केला. मम्मी आज आमचा पप्पांचा उपवास आहे, मस्त पप्पांनी आज पूजा केली. रविवारी पप्पांचा उपवास असतो खूप. आज आता ते उपवास सोडतील. छान मस्त जेवण त्यांच्या आवडीचं, डाळीची आमटी चपाती त्यांना लागतेच. रंगाची मूर्ती आहे रुक्मिणी देवी, त्यानंतर तर मग अम्मा भगवान आहेत आणि बाळू मामा आहेत. छान दिवा लावला पप्पांनी मागाशी आणि आता थोड्या वेळाने उपवास सोडतील ते. नैवेद्य दाखवायचा.